ऐन निवडणुकीच्या तोंडावरच पार्थ पवारांवर गंभीर आरोप, महायुती अडचणीत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha news. Ajit Pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार संचालक असलेल्या कंपनीला अठराशे कोटींचे मूल्य असलेली जमीन तीनशे कोटींमध्ये दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. महारवतनाच्या जमिनीवर हा व्यवहार झाल्याचा आरोप झाल्याने आता यावरून राजकारण चांगलेच तापण्यास सुरुवात झालेली आहे. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणात आता पहिली विकेट पडलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या media holdings L L P या कंपनीने मुंढवा परिसरातील जमीन बाजारभावापेक्षा खूप कमी दरात खरेदी केल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला आहे. या प्रकरणावरून पुणे जिल्ह्यात तसेच राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. जमिनीची बाजार किंमत सुमारे एक हजार आठशे चार कोटी असून हा भूखंड केवळ तीनशे कोटी रुपयांच्या व्यवहारातून खरेदी झाल्याचा आरोप आहे. त्यातूनही मोठा आरोप म्हणजे या व्यवहारानंतर फक्त दोन दिवसात स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्याचा दावा करण्यात आलेला आहे. स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये भरल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. या कथित घोटाळा प्रकरणावरून विरोधकांनी आता सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी या घोटाळ्याचा आरोप झाल्याने अजित पवारांसह महायुती देखील बॅकफूटवर गेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.